केंद्र शासनाच्या वतीनं वाहन चालकांच्या संदर्भात हिट अँड रनच्या नवीन धोरणाच्या निषेधार्थ देशभरामधील वाहन चालकांनी 3 दिवसीय संप पुकारला आहे. या संपामध्ये पेट्रोल डिझेलची वाहतूक करणारे चालक देखील सहभागी असल्यामुळे पुढील 2 ते 3 दिवस पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा जाणवू शकतो. त्यामुळे कोपरगाव शहरामधील अनेक पेट्रोल पंपांवर अचानक वाहनधारकांनी गर्दी केल्यामुळे अनेक पेट्रोल पंपावरचा डिझेल आणि पेट्रोलचा पुरवठा संपलेला आहे. तर काही ठिकाणी शिल्लक असलेलं पेट्रोल मिळावं या ठिकाणी वाहनधारकांनी एकच गर्दी केली आहे.
ते आधी सांगितलं पण मी असं टायमवर सांगितलं, काय व्यवस्थित नाही राहिलं ते असं टाइम.
तुम्हाला काय माहिती मिळाली की अचानक सगळे पेट्रोल पंपावरती गर्दी झाली?
अचानक सांगितलं तर अचानक संपते. आता सांगितलं की आज बंद आहे, पेट्रोल नाही आहे, उद्या पण संप आहे. 2 दिवस आधी सांगितलं पण नाही असं प्रत्येकाला. मग काय असं विषय राहा. आता किती अडचण आहे, कसं काय करायचं काय नाही. ते संपवतो म्हणते, कधी किती दिवसांनी चालू आहे, काय संपतो का नाही आहे काय.
पेट्रोल पंप संप झाला, 2-3 दिवस चालला, तर तुमच्या रोजच्या कामकाजावरती काय परिणाम याचा होऊ शकतो?
तर काय घरी गाड्या लावला ना आम्हाला काय पाईप जावं लागणार आणि परत आमचं पूर्ण नुकसान आहे आमचं.
काय काम करता?
बँकेमध्ये.
कालपासून डेपोमध्ये ट्रान्सपोर्टवाल्यांचा संप असल्यामुळं डेपोतून माल सप्लाय होत नाही, म्हणजे टँकर येत नाही. त्याच्यामुळं लोकांना अशी अफवा पसरली की 2-3 दिवस पंप बंद राहणार. त्याच्यामुळे दुपारपासून लोक मोठ्या प्रमाणावर पेट्रोल डिझेल खरेदी करण्यासाठी येत आहे, त्याच्यामुळं गर्दी वाढली जास्त.
खरोखरच पुढील 2 ते 3 दिवस बंद असणार आहेत का?
नाही, ॲक्च्युली गव्हर्नमेंटनी याच्यावर जर काही तोडगा काढला तर संप जर लवकर मिटला तर माल सप्लाय वेळेत जर चालू झाला तर हा प्रश्न लवकरच मिटेल. तर आमची सर्व पंप चालकाकडून शासनाला अशी विनंती आहे की याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा व जनतेची गैरसोय टाळावी.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.